नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, without donation MBBS कमी मार्कवरती ॲडमिशन्स होत असतात, त्याच्याविषयी अगदी तुम्हाला डिटेल सांगणार आहे की ज्या विद्यार्थ्यांना 400च्या आत जर मार्क येत असतील तर विदाऊट donation admission होऊ शकतं. तर कोणकोणते कॉलेजेसमध्ये हे ॲडमिशन होऊ शकतं त्याच्याबद्दल अगदी सांगणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे वेदांता मेडिकल कॉलेज पालघर ह्या ठिकाणी असणारे हे कॉलेज आहे. तिथेही सुद्धा विदाऊट डोनेशनसाठी तिथे MBBSला ॲडमिशन्स मिळू शकतं आणि त्या कॉलेजचा इंटेक 150चा असा आहे. आणि त्यासाठी ॲडमिशनसाठी त्या कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी CET सेलचं काउन्सिलिंग करावं लागणार आहे आपल्याला. आणि त्या ठिकाणी विदाऊट donation म्हणजे कमी मार्कवर सुद्धा दरवर्षी ॲडमिशन्स होत असतात, पण स्टुडंटला कोणत्याच प्रकारची तिथे स्कॉलरशिप मिळत नाही, हे पण तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. जर स्टुडंटची फी भरण्याची तयारी असेल तर तिथे ॲडमिशन होऊ शकतं. तर तिथली फी स्ट्रक्चर पण मी तुम्हाला सांगते की दरवर्षी 19 लाख रुपये एवढी फी आहे प्रत्येक वर्षाला. जर पॅरेंट्सचं बजेट कमी असेल तर अदर स्टेटमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्याची जाण्याची तयारी असेल आणि तरीसुद्धा तिथेसुद्धा विदाऊट डोनेशननी कमी मार्कवरती MBBSचं तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आणि जसे की बरेच असे कॉलेजेस आहेत अदर स्टेटमध्ये, जसं की UP आहे. UPमध्ये सुद्धा एक कॉलेज आहे की सीतापूर ह्या ठिकाणी एक कॉलेज आहे, तिथली फी अगदी कमी आहे, म्हणजे पर इयर 10 लॅक्स एवढी तिथली फी आहे. असे बरेचसे कॉलेजेस आहेत. काही काही कॉलेजेसची 12 लाख आहे, काही कॉलेजेस 13 लाख आहे, काही कॉलेजेसची 14 लाख आहे, काही कॉलेजची 11 लाख आहे. ह्याप्रमाणे तिथे UP राज्यामध्ये सुद्धा फी स्ट्रक्चर आहे. फक्त विद्यार्थ्यांची अदर स्टेटमध्ये जाण्याची तयारी पाहिजे. कमी मार्क असतील तरीसुद्धा तिथे विदाऊट डोनेशनने ॲडमिशन्स होत असतात. तर त्या त्या फक्त तिथे त्या त्या स्टेटचं रजिस्ट्रेशन आपल्याला करणं गरजेचं असतं. आणि UP स्टेटमध्ये म्हणाल तर तिथे मॅनेजमेंटची सीट नसते, म्हणजेच तिथे मॅनेजमेंटने ॲडमिशन होत नसतात, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि जर तुम्हाला जर महाराष्ट्रामध्येच आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याची फीची आणि तुमची फीची तयारी पण असेल तुमची जर, तर तिथे तुम्हाला डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला विदाऊट डोनेशननी ॲडमिशन होऊ शकते, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आणि ते अगदी मी तुम्हाला स्वतः मी करून देते, कारण ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी आपल्या महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन हवं आहे आणि त्यांची फीची तयारी आहे तर त्याही विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा फोन पण डायरेक्ट तुम्ही मला केला तरी चालेल. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन करून अगदी डिटेल्स माहिती घेऊ शकता की मला महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन हवं आहे आणि डीम्डमध्ये विदाऊट डोनेशननी ॲडमिशन हवं पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स याच्याबद्दल विचारू शकता. आणि डीम्डमध्ये कमी फीस जे कॉलेजेस आहेत त्याचा विचार करायला गेलं तर हे आपल्याकडे कॉलेज मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे की लोणी ह्या ठिकाणी कॉलेज आहे आणि तिथली फीस आहे 17 लाख पर इयर, तिथली जी फी स्ट्रक्चर आहे. आणि तिथे विदाऊट डोनेशननी तिथे ॲडमिशन्स होत असतं. आणि आपली जर मुलगी असेल तर तिथेसुद्धा तिलासुद्धा अगदी कमी फीसमध्ये, तिलासुद्धा महाराष्ट्रामध्ये कमी फीसमध्ये सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेज वुमन्स पुणे या ठिकाणीसुद्धा अगदी तुम्हाला विदाऊट डोनेशननी ॲडमिशन्स होऊ शकतं. आणि त्यातली फी स्ट्रक्चर आहे 10 लाख रुपये पर इयर. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घ्यायचं असेल आणि तुमची ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. विदाऊट डोनेशननी मी स्वतः येऊन तुम्हाला ॲडमिशन्स करून देत असते. दरवर्षी खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मी ॲडमिशन्स करून दिलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि अदर राज्यांमध्ये सुद्धा. कमी मार्क आणि कमी बजेटवरती दरवर्षी मी ॲडमिशन्स करून देत असते. तर ज्या विद्यार्थ्यांना किंवा पालकांना पण अगदी MBBSच करायचं आहे आणि त्यांचं बजेट पण कमी आहे आणि मार्क पण जर कमी येत असतील आणि त्यांचं MBBS doctor होण्याचं जर स्वप्न असेल तर ते मी नक्कीच तुमचं पूर्ण करणार आहे. त्यामुळे तुम्ही मला नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करू शकता आणि तुमचं फ्युचरमध्ये MBBS doctor होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि बरेचसे जे असे स्टुडंट आहेत की त्यांना कमी मार्क येत आहेत पण त्यांना MBBSच कसं करायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा आणखीन बरेच असे स्टेट आहेत की लो फीसमध्ये, जसं की केरळ आहे, छत्तीसगड आहे, चेन्नई आहे, पॉंडिचेरी आहे, असे बरेच राज्य आहेत, कर्नाटका आहे. तर त्या सगळ्या स्टेटमध्ये सुद्धा ज्या विद्यार्थ्यांना जायची तयारी असेल तर त्या पॅरेंट्सनी आणि स्टुडंटनी सुद्धा नक्कीच विचार करावा. आणि तुमचं MBBS करण्याचं स्वप्न असेल तर आणि कमी मार्क आणि कमी बजेट तुमचं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, संपर्क करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही अगदी क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि नवीन असे वरचीवर डेलीचे अपडेट्स पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की विदाऊट donation MBBSला कमी मार्कवरती सुद्धा ॲडमिशन्स होत असतात. ही गोष्ट लक्षात घ्या, अगदी महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि अदर राज्यांमध्ये सुद्धा. तर महाराष्ट्रामध्ये डीम्डमध्ये सुद्धा आपल्याला ॲडमिशन हवं असेल तर तिथे थोडंसं मार्क लेवल थोडीशी जास्त लागतात कम्पेअर्ड टू अदर स्टेटमध्ये. पण अदर जे राज्यांमध्ये जसं साऊथच्या साईडला तुम्ही पाहाल तर अगदी जस्ट इलिजिबलवाला विद्यार्थीसुद्धा तिथे MBBS करत असतो, कारण गेली 6 वर्ष झाली मी ॲडमिशन स्वतः येऊन करून देते. त्यामुळे जस्ट विद्यार्थ्यांना अगदी 150 मार्क येत असतील तेही विद्यार्थी मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमचं MBBSचं स्वप्न पूर्ण करू शकतात. Okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.